नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सीना नदीला पूर, आवाटी गावात पाणी. दिनांक पंधरा रोजी रात्री मुसळधार पाऊस पडल्याने सीना कोळेगाव धरणाचे दरवाजे उघडल्याने पाण्याची आवक वाढते आहे. सीना नदीला पूर आलेला आहे. पुराचे पाणी आवाटी गावात शिरलं आहे. येथील काही कुटुंब अस्ताव्यस्त झालेली आहेत. मागील चोवीस तासात नगर जिल्ह्यात तालुक्यात सर्वाधिक एकशे चौसष्ट पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
आ, इकडे बघा की जरा ती फोटो घेत्यात.
अतिवृष्टीमुळे सीना नदीच्या पुलावरून पाणी वाहू लागल्याने आवाट करमाळा परंडा मार्गावरील वाहतूक बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. करमाळा तालुक्यातील आणि परंडा हद्दीतील सीना नदीला तसेच एका नाल्याला पूर आल्याने परंडा करमाळा मार्गही बंद करण्याची वेळ येऊ शकते, अशी माहिती प्रशासनाने दिली आहे. गडचिरोलीसह अन्य तालुक्यांमध्ये काल रात्री आणि आज सकाळी जोरदार पावसाने हजेरी लावली असून दिवसभर हवामान ढगाळ आहे. मुसळधार पाऊस पडेल असा हवामान अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. आवाटी गावातील पाण्यात घरे गेलेल्यांची काही नावे खालीलप्रमाणे: पारधी वस्ती सबस्टेशन स्मशानभूमी प्रकाश बंकट खताळ यांचे घर पाण्याखाली, रामचंद्र गोविंद शिंदे यांचे घर पाण्याखाली आणि पूर्ण ऊसाचे क्षेत्र पाण्यात वाहून गेले. श्रीहरी सुंदर हराळे यांचे घर पाहण पाण्याखाली गेलेलं आहे. शेख बाबा नामदेव खांडेकर यांचे घर पाण्याखाली, जगन्नाथ सुंदर हराळे अधिक चंद्रकांत सुळ यांचे घर पाण्याखाली, भाऊसाहेब निर्मल तांबे यांचे घर पाण्याखाली, मोहम्मद मोहम्मद खान यांचे घर पाण्याखाली, अफसर महमूद खान सम्मत खान यांच्या घरात पाणी, विजय शिंदे विजय थोरात यांच्या घरात पाणी, महादेव खताळ विश्वनाथ शिंदे यांचे घर पाण्याखाली, जिल्हा परिषद शाळा आवटी आणि उर्दू शाळा आवटी दोन्ही शाळा पाण्यात गेलेल्या आहेत.
ओके. कायदा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. हे आवाटी ग्रामस्थान आहे. इथं सीना सीना कोळेगाव डॅमचं पाणी आणि सीना नदीचं पाणी भरपूर सोडल्यामुळे ते आवाटी गावामध्ये भरपूर अतिकाळ नागरिकाचे नुकसान झालेले आहे. तिथल्या लोकांच्या घरामध्ये भरपूर पाणी गेलेलं आहे. कुणाच्या कोंबड्या, कुणाचे जनावरं, कुणाचे काय ट्रॅक्टर वगैरे, ऊस, अशा ठिकाणचे भरपूर नुकसान झाले. हे आवाटी गाव गावाचे ग्रामस्थान हे भरपूर आहे इथं. मी ह्यांच्याशी थोडीशी बातचीत करतो. हां, आपलं नाव काय?
सतीश बिरमल बंडगर.
हां, आपलं काय काय इथलं नुकसान झालं आता?
गावात आता बघितलं की सगळं कोंबड्या गेल्या बऱ्याच, ट्रॅक्टर गेलं, ऊस गेला जवळ चार पाच एकर. परत आणि दुसऱ्यांचं बऱ्याच अं, कोणाचा कडबा गेला, कोणाचं जनावरं गेली, म्हणजे शेरडं गेली बऱ्याच जणांची.
हां,
लय नुकसान झालेलं ना. आणि सगळ्या घरात पाणी शिल्लक काहीच राहिलं नाही शिल्लक कोणाचं.
म्हणजे
रात्रीच पाणी चार वाजता आल्यामुळं कोणाला झोपीत असतानाच हे झालं कोणाला.
झोपीत झोपीत आल्या असताना आले का पाणी?
हां, झोपीत असतानाच झालंय ना सगळ्याच.
हां, हे बघताना अवघा ते मागचे घर, त्या घरामध्ये बघा, त्या घरामध्ये पूर्ण पाणी घुसलेलं आहे.
हां, सगळं पाणी आहे तिकडे,
हे समोरचं घर, हे असाच पट्टा म्हणजे पूर्ण पाण्याने इथल्या लोकांचे ज- राहण्याची व्यवस्था नाही इथल्या लोकांना.
सगळं पाणी. खाण्याची व्यवस्था नाही आता, काय राहिले उघड्यावर आहेत बाहेर आता सगळे.
हा, कायदा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. रावसाहेब गायकवाड.